नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
वाळवा तालुक्यात सर्वसामान्य जनतेचं रक्त शोषून विकासाचा आभास निर्माण करणाऱ्यांनी स्वतःचा विकास केला. ज्यांनी मक्तेदारी व दहशत निर्माण केली त्यांना घरी बसवण्याची इच्छा सामान्य माणसाची आहे. त्यांची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी वाळवा तालुक्यातील विरोधकांनी एकत्र यावं, त्यांचं डिपॉझिट राहणार नाही असा टोला चंद्रकांतदादा पाटील यांनी जयंत पाटील यांचं नाव न घेता लगावलेला आहे. इस्लामपूर येथे नानासाहेब महाडिक मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या प्रधान कार्यालय शुभारंभ प्रसंगी सदाभाऊ खोत, भगवानराव साळुंके, नानासाहेब महाडिक, सी बी पाटील, वैभव काका नायकवडी हे सर्व विरोधक एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सर्वच गटातील नेत्यांनी वाळवा तालुक्यातील प्रस्थापित नेत्याला नामोहरम करण्यासाठी राज्याच्या दुसऱ्या क्रमांकाचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांना वाळवा तालुक्यात लक्ष घालण्यासाठी विनंती केली. यावेळी बोलताना वैभव नायकवडी म्हणाले, वाळवा तालुक्यात प्रवाहाच्या विरोधात सातत्यानं काम केलंय. स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केल्यानंच आम्ही टिकलेलो आहोत. राज्यातील प्रमुख मंडळींनी कार्यकर्त्यांना ताकद देणं गरजेचं आहे. चंद्रकांतदादांनी राज्याला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. चांगल्या कामाला पाठिंबा देऊन त्यांनी तड लावणे या गुणांमुळेच हे राज्याचे दादा बनलेत. चंद्रकांत दादा वाळव्यात आले की प्रस्थापित मंडळींच्या भुवया उंचवतात असं वैभव नायकवडी चंद्रकांत दादा म्हणालेत. वाळवा तालुक्यातील सदाभाऊ खोत, नानासाहेब महाडिक, वैभव नायकवडी, निशिकांत पाटील, वैभव शिंदे, विक्रम पाटील यांनी एकत्र येऊन लढल्यास प्रतिस्पर्ध्याचं डिपॉझिट राहणार नाही, परंतु समोरचा प्रतिस्पर्धी हुशार असून तो विरोधकातील एकाला फोडतो व तालुक्यावर राज्य करतो, हे समीकरण बदलणं गरजेचं आहे. सर्वांनी एकत्र यावं, मी तुमच्या पाठीशी आहे अशी ग्वाही चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली आहे. दरम्यान देशात भाजपचा पंतप्रधान असून वीस राज्यात सत्ता आहे. राज्यातील वाईट, भ्रष्टाचारी व जातीयवादी शक्तींना बाजूला सारण्यासाठी राज्यात भाजप शिवसेना युती झाली. शिवसेना भाजप युती व्हावी ही सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे. एकत्र येऊन कोणाला किती जागा, मान अपमान नंतर बघूया असं आवाहन चंद्रकांतदादा पाटील यांनी केलेलं आहे. तुम्हाला मिळालेल्या सत्तेचा वापर गेल्या साडेचार वर्षात काय वापर केला, या मतदारसंघात कशा पद्धतीनं काम केलंय, काय लोकाभिमुख काम केलंय याचा जाब मतदारसंघातील लोक तुम्हाला विचारतील. निवडणुकीला अजून दहा महिन्यांचा कालावधी आहे. माझं तुम्हाला खुलं आव्हान आहे. दहा महिने तुमच्याजवळ आहेत आणि दहा महिने माझ्याजवळ पण आहेत. खरंच जर तुमच्याकडे धमक असेल तर तुम्ही काहीतरी काम केलेलं असेल असं वाटत असेल, मी एवढं काम करू शकलो असेल, गोड बोलून कोणाला तरी कुरवाळत असेल, ही जर तुमची स्टंटबाजी असेल तर दोन हजार एकोणीसला तुम्हीच मैदानात या असं खुलं आव्हान माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर यांना दिलाय. यावेळी माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव, माजी सभापती अविनाश चोथे, विटा अर्बनचे संचालक संजय समकाळ, विनोद पाटील, राजेंद्र शितोळे उपस्थित होते. सुहास बाबर यांच्यावर टीका करताना ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, आपण आधी आपलं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करावं, मगच दुसऱ्यांवर टीका करावी. वडिलांनी केलेल्या कामाचं श्रेय घेऊन आमच्यावर तथ्यहीन टीका करू नये. तुम्ही जिल्हा परिषद उपाध्यक्ष पदासारख्या महत्वाच्या पदावर काम करत आहात. या पदाच्या माध्यमातून मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीनं काय करू शकलो का किंवा काय करू शकतो का? वेगळं काम करण्याची नैतिक जबाबदारी तुमच्या समोर असताना उगाचच आमच्यावर टीका कशासाठी करताय? लहान तोंडी मोठा घास कशासाठी घेताय? असा उपरोधिक टीला टीक टोला जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर यांना नाव न घेता लगावण्यात आलेला.
महापालिका क्षेत्रातील एका मोबाईल टॉवरवरून अनेक कंपन्यांनी आपल्या नेटवर्कची फ्रिक्वेन्सी दिलेली आहे. त्यामध्ये महापालिकेचे आर्थिक नुकसान होत असल्याने महापालिका क्षेत्रातील अधिकृत व अनधिकृत मोबाईल टॉवरचे सर्वे करून फ्रिक्वेन्सी दिलेल्या सर्व कंपन्यांना स्वतंत्र भाडे आकारावे असे आदेश सभापती अजिंक्य पाटील यांनी उपायुक्तांना दिले. तसेच एसएफसी मेगा मॉलच्या कामात गोलमाल असल्याचा संशय असल्याने या मॉलचा संपूर्ण अहवाल सादर करण्याचे आदेश देखील सभापतींनी प्रशासनाला दिलेत. महापालिकेच्या स्थायी समितीची सभा सभापती अजिंक्य पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. महापालिका क्षेत्रातील मोबाईल टॉवरचा मुद्दा सदस्य विष्णू माने, संजय मेंढे, ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी सभेत उपस्थित केलाय. महापालिका क्षेत्रात अधिकृत एकशे सत्त्याण्णव मोबाईल टॉवर्स आहेत, मात्र अनधिकृत टॉवर्स मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांचा सर्वे करून त्यांना कर लावण्याचा विषय अनेक वेळा स्थायी समितीच्या सभेत गाजला होता, मात्र प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे महापालिकेचं आर्थिक नुकसान होत असल्याचा आरोप माने यांनी केला. महानगरपालिका क्षेत्रातील मोबाईल टॉवरचा सर्वे करावा. एका मोबाईल टॉवरवरून किती कंपन्यांनी मोबाईल नेटवर्कची फ्रिक्वेन्सी दिली जाते त्याची तपासणी करून प्रत्येक कंपनीकडून स्वतंत्र भाडं आकारावं अशी मागणी केलेली आहे. सभापती अजिंक्य पाटील यांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. तातडीनं मोबाईल टॉवरचा कंपनीनिहाय सर्वे करावा व त्यानंतर कर लागू करावा असे आदेश उपायुक्तांना दिले. उपायुक्त मौसमी बर्डे यांनी मोबाईल टॉवरच्या बाबतीत असलेली सर्व माहिती घेऊन अहवाल तयार करण्याची ग्वाही दिली आहे. स्टेशन चौकातील एसएफसी मेगा मॉलचा विषय स्थायी समितीच्या सभेत गाजला. एसएफसी मॉल व गणेश मार्केट या दोघांमध्ये एकच भिंत बांधली गेलेली आहे. त्यामुळे गणेश मार्केटचे गाळे बंद अवस्थेत असल्याचा मुद्दा सदस्यांनी सभेत उपस्थित केला. शिवाय मॉलच्या ठिकाणी बेकायदेशीर पे पार्किंग सुरू असून पैसे आकारले जातात. शेजारी असलेल्या महानगरपालिकेच्या खुल्या भूखंडावर सध्या स्पर्धा सुरू आहेत. जागा वापरली जाते, मात्र त्याचा कर महानगरपालिकेला भरलाच जात नाही. त्यामुळे मॉलच्या मूळ कागदपत्रांची चौकशी करावी अशी मागणी सदस्यांनी सभेत केली आहे. सभापती अजिंक्य पाटील यांनी मॉलमध्ये गोलमाल झाल्याचा संशय व्यक्त करत बांधकाम परवान्यासह सर्व कागदपत्रांची माहिती सादर करण्याचे आदेश प्रशासनाला. उमदी येथे अज्ञात चोरट्यांनी एका रात्रीत तेराहून अधिक घरफोड्या केल्यानं उमदीत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घरफोडीवरून अज्ञात चोरट्यांनी मंदिर व बंद घरांना आपलं टार्गेट केल्याचं दिसतंय. मंदिर व घरफोड्या करून सत्तर हजारांपर्यंत मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. पोलिसांनी रात्रीची गावातील गस्त वाढवावी मागणी सरपंच निवृत्ती शिंदे, उपसरपंच रमेश शेळके यांनी केली आहे. उमदी गावातील मध्यवर्ती ठिकाणी असणारे श्री माणेश्वर देवस्थानचे बंद कुलूप तोडून चोरट्यांनी तेथील दानपेटी पळवलेली आहे. त्या दानपेटीत साधारणतः पन्नास हजारांपर्यंत रक्कम असल्याचं मंदिर अध्यक्षांनी सांगितलंय. तसेच गावातील मध्यवर्ती ठिकाणची तेरा घरांची कुलपं तोडून किरकोळ रक्कम व घरातील साहित्य असा मुद्देमाल चोरट्यांनी नेलेला आहे. आज जरी चोरट्यांच्या हाती काहीच लागलेलं नसलं तरी उद्याची ही धोक्याची घंटा आहे. या चोऱ्यांमुळे उमदी गावात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. उमदी येथील बापू भद्रगौंड, सुधाकर पोद्दार, शिवानंद पोद्दार, चेतन औरादकर, बाळासाहेब चव्हाण, पंढरीनाथ पोद्दार, रमाबाई कुंभार, मदनगौडा हुन्नूर, मुत्यांना हुन्नूर, गोपाळ संकपाळ यांची घरं चोरट्यांनी रात्री थंडीचा फायदा घेऊन फोडली. उमदी येथील चोरीच्या ठिकाणी sangli चं श्वान पथक दाखल झालंय. तसेच थंब इम्प्रेशन पथकही उमदीत दाखल झालेलं आहे. या दोन्ही पथकाकडून चोरीच्या ठिकाणाची पाहणी करण्यात आलेली आहे. यापुढे चोरांचा तपास कितपत होणार याच खरा प्रश्न सर्वांसमोर आहे. आजवर झालेल्या एकाही चोरीचा तपास अद्याप झालेला नाही. ही चोरी सत्रामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
उमदी पोलिसांचं गस्तपथक नावालाच असून या गस्तपथकाचा फायदा उमदी गावाला होतच नाही. पोलिसांचं गस्तपथक महामार्गावर रात्रीच्या वेळी अवैध वाहतूकदारांकडून चिरीमिरी गोळा करण्यात व्यस्त असतं. त्यामुळे चोरट्यांचं फावलंय. चोरट्यांनी आपला डाव साधायला सुरुवात केलेली आहे. महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांगांना उदरनिर्वाह भत्ता द्यावा यासह अनेक मागण्यांसाठी अपंग क्रांती आंदोलनाच्या वतीनं आज दिव्यांगांनी महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठिय्या मारला. संतप्त आंदोलकांनी उपायुक्त श्रुती पाटील यांना प्रवेशद्वाराजवळच रोखून मागण्या मांडल्या. यानंतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आयुक्तांशी चर्चा केली. आयुक्तांनी दिव्यांगांच्या मागण्यांबाबत सकारात्मक असल्याची ग्वाहीही दिली. महापालिकेच्या स्थायी समितीची सभा होती. या पार्श्वभूमीवर अपंग क्रांती आंदोलनाच्या वतीनं महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ निदर्शनं करण्यात आली. शासनाच्या आदेशाप्रमाणे दिव्यांग व्यक्तींवर पाच टक्के निधी खर्च करणं बंधनकारक आहे. त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. सर्व दिव्यांग व्यक्तींना उदरनिर्वाह भत्ता द्यावा अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. दिव्यांग व्यक्तींना व्यवसाय करण्यासाठी विनामूल्य गाळे बांधून द्यावेत, तसेच दिव्यांगांसाठी नोकरी पाच टक्के आरक्षण द्यावं, खेळाडूंसाठी शिवाजी स्टेडियम उपलब्ध करून द्यावं, घरकुल योजना राबवावी, सर्व शासकीय रुग्णालयात सर्व उपचार मोफत देण्यात यावेत, बचत गटांना विशेष सहाय्यक अनुदान देण्यात यावं, एक ते पाच वयोगटातील मूकबधीर मुलांना उपचारासाठी अर्थसहाय्य करण्यात यावं अशा मागण्या करण्यात आल्या. संघटनेचे पदाधिकारी रामदास कोळी, आशा पाटील, शितू दबडे, जालंधर पाटील, महादेव पाटील यांना महापालिकेच्या आयुक्तांशी चर्चा केली. आयुक्तांनी दिव्यांगांच्या मागणीबाबत सकारात्मक असल्याचं सांगितलं. लवकरच बैठक घेऊ, हे प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही आयुक्तांनी दिली आहे. स्थायी समितीच्या सभेत देखील दिव्यांग आंदोलनाचा विषय गाजला होता. यवतमाळ येथे होणाऱ्या ब्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनास उद्घाटक म्हणून नयनतारा सहगल यांच्या भाषणातील मुद्दे आवडले नसल्याने त्यांना त्यांचं निमंत्रण रद्द केल्याच्या निषेधार्थ विद्रोही साहित्य संस्कृती चळवळीतर्फे दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारी तीन ते पाच या वेळेत कष्टकऱ्यांची दौलत येथे सहगल यांच्या भाषणांचं जाहीर वाचन करण्यात येणार असल्याची माहिती प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव यांनी दिली. ते म्हणाले की यवतमाळ येथे होणाऱ्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटक म्हणून येणाऱ्या नयनतारा सहगल यांनी ऐनवेळी नाकारण्यात माशी कुठे शिंकली हेच लक्षात येत नाही. याचाच अर्थ सत्तेनं साहित्य संस्था ताब्यात घेतल्याचं समजतंय. नयनतारा सहगल यांचा जन्म maharashtra त झाला असून त्यांचं बालपण इथंच गेलेलं आहे. नयनतारा सहगल या विजयलक्ष्मी पंडित यांच्या कन्या आहेत. त्यांनी इंदिरा गांधींच्या विरोधात आणाबाजीच्या काळात आंदोलन केलं होतं. अशा व्यक्तीला अपमानास्पद वागणूक देणं चुकीचं आहे. याचाच अर्थ अखिल भारतीय साहित्य संमेलनाची भूमिका कणाहीन आहे. सत्तेला पुरोगामी समजणाऱ्यांना हे शोभत नाही. महामंडळ संयोजक व मुख्यमंत्र्यांनी त्यांना उद्घाटनासाठी सन्मानपूर्वक आणावं. त्यांना नको म्हणणं ही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा घाला आहे. sangli सातारा, नगर, नागपूरसह अन्य ठिकाणीही सहगल यांच्या भाषणाचं वाचन होणार असल्याचं डॉक्टर गुरव यांनी म्हणालेत. यावेळी ॲडव्होकेट के डी शिंदे, विकास मगदूम हेही उपस्थित होते.
महापालिका प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेशिस्तपणाला आळा घालण्यासाठी आयुक्तांनी आता हजेरीसाठी अत्याधुनिक संगणक यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतला. कर्मचाऱ्यांनी हजेरी आता फेसरिडिंगद्वारे होणार आहे. त्यासाठी चेहरा पटल्यानंतरच कर्मचाऱ्यांच्या हजेरीची नोंद संगणक प्रणालीत होणार आहे. तत्कालीन आयुक्त दत्तात्रय मेतके यांनी कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी महानगरपालिकेच्या सर्व कार्यालयात थंब मशीन बसवल्या होत्या. मात्र काही दिवसांनी ही सर्व यंत्र बंद पडली होती. यानंतर मशीन दुरुस्ती अथवा नव्यानं बसवण्यात आल्या नाहीत, त्यामुळे कर्मचारी बेलगाम झाले होते. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणाबद्दल, गैरहजेरीबद्दल अनेक वेळा चर्चाही झालेल्या आहेत, मात्र त्यावर ठोस उपाय निघत नव्हता. सध्या महानगरपालिका क्षेत्रात स्वच्छ भारत अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांनी हजेरी थंब इम्प्रेशनद्वारे देण्यात यावी असं नमूद केलेलं आहे. त्यानुसार महापालिका कर्मचाऱ्यांची हजेरी नव्या तंत्राद्वारे संगणकीय प्रणालीनुसार घेण्यात येणार आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यानुसार फेस रिडिंग होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना वेळेवरच उपस्थिती लावावी लागणार आहे. त्यांची नोंदही संगणकावर होणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारे फेरफार करता येणार नाही. कर्मचाऱ्यांची दोन वेळा हजेरी होणार असल्यानं कचरा उठाव कामाचं नियोजन करून तिन्ही शहरं स्वच्छ ठेवण्यास चांगली मदत होणार आहे. तसेच मुकादमांना कर्मचाऱ्यांच्या हजेरीमध्ये बदल करता येणार नाही अशीही व्यवस्था या यंत्रणेत आहे. स्वच्छ सर्वेक्षण संदर्भात आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी घेतलेल्या बैठकीत सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते यांनी ही माहिती सर्व स्वच्छता निरीक्षक आणि मुकादम यांना दिलेली आहे. मिरजेतील गांधी चौक येथे असलेल्या किरण मेडिकल व किरण डिस्ट्रीब्युटर येथे संगणक ऑपरेटर म्हणून काम करणाऱ्या युवतीचा किरण डिस्ट्रीब्युटरचे मालक कल्पेश शहा या युवतीला बेडरूममध्ये बोलावून घेऊन जबरदस्तीने लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित युवतीने miraj शहर पोलिसात फिर्याद दिली असून कल्पेश शहा यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीस न्यायालयापुढे उभं केलं असता एक दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. किरण डिस्ट्रीब्युटरमध्ये युवती दोन महिन्यांपासून संगणकावर बिल करण्यासाठी नोकरी करते. युवतीला रविवारी सुट्टी असल्यानं ती घरी होती. युवतीला कल्पेश शहा यांनी फोन करून तिला बोलावून घेतलं. ती दुकानात आल्यानंतर कल्पेश शाह याने दुकानाचं शटर बंद करून तुला बिलिंग कसं करायचंय दाखवतो म्हणून त्याने विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाने युवती घाबरली. तिथून तिनं घर गाठलं. दुसऱ्या दिवशी युवती किरण डिस्ट्रीब्युटरमध्ये कामावर आली. युवती काम करीत असताना कल्पेश शाह याने युवतीस केबिनमध्ये बोलावून घेऊन लॅपटॉपवर परत परत विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. वारंवार असा प्रकार घडत असल्यानं युवती ही अतिशय घाबरलेल्या मनस्थितीत होती. हा प्रकार तिने दुकानातील काही जणांना सांगितला. घरातील नातेवाईकांनी युवतीला शांत का आहेस, काय झालं असं विचारल्यानंतर युवतीने घडलेला सर्व प्रकार सांगितला. सदर युवतीने miraj शहर पोलिसात फिर्याद दिली. कल्पेश शाह यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्यातील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना काल पीक विम्यावरून बीडमध्ये केलेल्या आरोपांना उत्तर दिलेलं आहे. विमा कंपन्यांना नुकसानीनुसार प्रत्येक जिल्ह्यात कमी अधिक नुकसान द्यावं लागतं. ज्यांनी आरोप केलेत त्यांनी एक विमा कंपनी सुरू करावी असा टोलाही चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय.
पीक विम्याच्या भ्रष्टाचार झाला नसल्याचं त्यांनी दिलंय. आम्ही शेवटपर्यंत शिवसेनेशी युतीची बोलणी करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढली पाहिजे, मात्र भाजप सेनेनं एकत्र लढावं या मताचा मी असल्याचं पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकत्र निवडणुका लढवाव्यात यासाठी मी शिवसेनेला आवाहन करतोय. शिवसेना आणि भाजप पांडव आणि कौरव नाहीत, आम्ही दोघेही पांडवच आहोत, त्यामुळे दोघांनी एकत्र लढणं हेच योग्य ठरणार असल्याचं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलंय. आम्ही सध्या दुष्काळावरच बोलत आहोत, मात्र वेळ आली आहे ती युतीवर बोलण्याची, असा चिमटाही त्यांनी शेवटी शिवसेनेला काढलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं हनुमाननगरमध्ये कमरेला जांबिया लावून फिरणाऱ्या एका बाल उपचारेकडून बावीसशे रुपये किमतीचा एक धारदार जांबिया जप्त केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पथकातील police head constable Sunil Chaudhari यांना बातमीदाराकडून हनुमाननगरमध्ये एकजण कमरेला जांबिया लावून फिरत असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे पथकानं तिथं जाऊन सापळा लावून संबंधितास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक धारदार जांबिया सापडला, तो जप्त करण्यात आलेला आहे. त्या बालपचारीवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार पाटील, युवराज पाटील, अमित परीट, सुनील चौधरी, शशिकांत जाधव, विकास भोसले यांनी केलेली आहे.